चाकरमान्यांसाठी पहिली मोदी एक्सप्रेस रवाना झाली आहे. मंत्री नितेश राणेंकडून कोकणी माणसांसाठी मोफत रेल्वेची व्यवस्था करण्यात आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या मोदी एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवलाय, तर दादर रेल्वे स्थानकावरून ही विशेष ट्रेन सुटलेली आहे. विशेष ट्रेन दादर रेल्वे स्थानकावरून सुटलेली आहे. रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी या विशेष ट्रेनला, मोदी एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. मंत्री नितेश राणे यांच्याकडून या विशेष ट्रेनची व्यवस्था करण्यात आली.
पहिले आम्ही बसेस सोडायचो आणि मग नंतर modiexpress आम्ही सुरू केली आणि गेल्या 13 वर्षापासून एकही वर्षी न चुकता सातत्याने लोकांना आम्ही त्यांच्या गावी घेऊन जाण्याचं काम आपल्या कुटुंबाबरोबर गणेश उत्सवाच्या निमित्ताने आम्ही करतोय. या वर्षी थोडं स्पेशल आहे, डबल धमाका आहे. या वर्षी 2 ट्रेन सोडणार आहेत, कारण का आमचे खासदार सन्मान्य राणे साहेबांचा मतदारसंघ हा रत्नागिरीपर्यंत आहे आणि म्हणून सगळ्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जनतेचा आभार मानण्याच्या दृष्टिकोनातून ही ट्रेन आज आम्ही 2 दिवस सोडतोय.
ते आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की गेली वर्षानुवर्ष modiexpress म्हणून राणे कुटुंबीय ही कोकणातील सर्व चाकरमान्यांसाठी गणेशोत्सवाच्या निमित्ताने ट्रेन्सच्या माध्यमातून ज्या अत्यंत गर्दी या कोकणवासियांची गावाकडे जाण्यासाठी, कोकणात जाण्यासाठी होत असते आणि त्यांना चांगली सुविधा निर्माण व्हावी म्हणून राणे कुटुंबियांनी ट्रेन सोडण्याचं ठरवलं.